विरोधकाच्या प्रचाराला कुठंही थारा न देता भूमिपुत्राच्या शब्दावरती विश्वास ठेवून या शहरातील जनतेने मोठं मताधिक्य देऊन भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये सत्ता दिली आहे. आणि म्हणून आरोप प्रत्यारोप करत असताना खोटं नाटं बोलणं हे अंगलट कसं आलं हे या निवडणुकीवरून आपल्या लक्षात येतं. या निवडणुकीमध्ये जामखेड आणि जामखेडच्या उपनगरातील सर्व जनतेने आणि नागरिकांनी भरभरून भारतीय जनता पार्टीवरती प्रेम केलं, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो. हात जोडून त्यांचे मनापासून आभार मानतो. हे जीवनात मी कधीही त्यांचे उपकार विसरणार नाही. जनतेने आमच्या वचननाम्यावरती विश्वास ठेवून भरभरून आमच्यावरती प्रेम केलं. दिलेला वचननामा हा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून नगराध्यक्षाच्या नेतृत्वामध्ये राज्याच्या आणि देशाच्या सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणून आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि भयमुक्त करण्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न करणार.